तुम्ही किती वर्षाचे आहे? तुमचे वय काय आहे जरा सांगा ना.
आता तर एकदम 4 वर्षाचा आहे, तुझ्यावर एक वर्षाने मोठा.
कोण?
मी.
आम्ही 4 वर्षाचे आहे.
पोर बघशील ना तुमच्या का?
आमच्या इकडे कशी बघा, आमच्या इकडे भांडणं केस ओरले असते अशी, घोडा कसा उडते तसं उरलं. टीचरला नाही, ते पोरीने. Hi guys, welcome to my YouTube channel Mr. Rupansh YouTube channel तुमचं स्वागत. तर गाईस, माझ्या गाण्याचा शूट कुठं?
वाड्याला.
वाड्याला आहे. आणि आमचं सॅमी शेटी तर मस्त तयारी नाही केली असं झाले.
आता तुझा शूट तर मी कशाला तयारी करू? आज तू हिरो दिसला पाहिजे.
उद्या
मी हिरो दिसला तर कसं जमल?
उद्या तू हिरो दिसशील ना.
उद्या मी हिरो देखेगा ना मेरे ब्रो. मैं क्या बोल रहा हूँ, सुंदर आहे तू.
हा, सुंदर बोलणार.
तर चला गाईज, आज आपण चालल्या वाड्याला रुपांचा शूट गाण्याचा, नवरात्रीचा, लहान पोराचाच. आपण मस्तपैकी आज रुपांच्या जोडीला छोटीशी मुलगी वेदिका तिचं नाव आहे, तिला घेतलेली आहे. ती आहे चिकन घरची. आता ती येणार आहे दुर्गाडी किल्ल्यावरती आणि आपली गाडी पण तिथंच पार्किंगला लावू दुर्गाडी किल्ल्यावरती. आणि आता मी मस्त चालवतो बघा गाडी आणि आमचा रुपांश शेठ म्हणजे मी ड्रायव्हर.
हा.
रुपांश.
बोल.
काय करायचं, थार नाही घ्यायची ना आता?
नको, स्कॉर्पिओ घ्या.
वाटतं तुला स्कॉर्पिओ?
तू बोलतेस का?
राहू दे, थार नको, थार सगळीच घेतात रे.
आताच नवीन स्कॉर्पिओ
बघू ना, नवरात्रीनं आपला काम झाल्या झाल्या डायरेक्ट.
अरे नवरात्री नको घेऊ बाबा.
नाही, या नवरात्रीनं गाडी घ्यायचीच नाही, डायरेक्ट दिवाळीला जायची.
दिवाळीला.
जर काम झाला तर जाव, नाहीतर मग नाही.
हा?
आता तू बोल बाकी, तुला काय बोलायचं आहे तो.
नाही. तर गाईज, माझ्या शूटीच्या मुळे मी हे केलं, काला गेले शाळेचा.
शूटचे मुला, श्रुतीचे मुला बोललास तू.
शूटची मुला.
हा.
टीचर उद्या बोलल काय गेलेला, टीचरला सांगेन बरं टीचर बरं शूट होता म्हणून ना आलो, सांगायलाच लागल ना.
हो.
आता मार खाण्यावर चालत नाही.
हे मी काय टीचर काही बोलत नाही का तुला?
बोलताना मग मार खाता. ही स्ट्रिक शाळा बाबा.
अरे बाबा.
मग काय? तर काय तुम्हाला काहीतरी दाखवतो. आमच्या टीचरनी बघा बोलतो, आम्ही बोलताना शाळेत तर कवरा मारले बघा आता व पण बरं झालं होतं आता सॅमी सेट.
हं?
बरं झाला तो.
बरं झालं.
नंतर रक्तालाही निघ होतं, ती स्केल माहित आहे ना स्टीलची?
हा.
तिच्याशी मारलेला.
हा.
सगळे ना एक पोरे काढला दाडा त्या तर रोजचीच मार खात होतो टीचरचा.
हा.
लय मज्जा येते, पण आम्ही हसू कंट्रोल केलता.
असं कंट्रोल केला.
का करशील, मग टीचरचा मार खायला लागते ना वापस.
तुला मी नाही काय सांगले, ब्लॉग बोलताना कसा बोलायचा असा. तुला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा तुम्ही तुझीकडे पकडायचा कॅमेरा.
सॉरी, सॉरी, आता मला बोलायचं आहे.
हा.
तर गाईज, मस्त शूट. मस्त शूट बोलतो, मस्त गाणी देवीचा. तर सॅमीने मला कालच रचे हे सोनूला म्हणजे अकोला.
हा, सुनोला.
त्या टीचरचे म्हणजे आम्ही हिंदी बात करताना मग तसंच निघतात आता तोंडांच्या माझे.
हा. <laughs> सुनोला.
नाही, अकोला गाणी.
बीच बीच में तो हिंदी का बोल रहा था.
हा.
ओके.
टीचर आमची हिंदी बोलते ना.
हा.
ते एक दिवशी तुला बोलवायला आलेलो जिम मध्ये, तेव्हा टीचर बोलली, हिंदी बोलते आहे का नाही की कान पटीन देऊ, म्हणजे चापट देऊ एक.
चापट डुंगा.
हा, हिंदीन कसं बोलतात तसं नाही टीचर बरं हिंदीन बोललो नहीं बरं, इसने मुझे चप्पल से मारा.
हा.
टीचर ने बोलली, चप्पल निकाल, उसको मार. नहीं टीचर, टीचरने तिला असं मारला, असं मारला, लरेशी लिहिली ती.
मी कसं बोललो तिला नाही का?
हो ना.
रुक, तू बोला वो लड़का इसके वजह से तेरे ऊपर बोला हाथ नहीं उठाता है, मैं भी बोला छोटे बच्चे को बुलाओ क्या, नेल ती रुईला.
तिने काम केलं.
शेंडा.
हे मी मारलेच, पण शाळेत पोरीनं मारणं आवडत नाही.
हा.
अलाउड.
अलाउड.
टीचर बी बोलले ना, पोरीनं मारत नसतं.
हा.
कारण की टीचर पोर असं म्हणून आपण मारत ना, म्हणजे टीचर पोरींचीच बाजू घेतील खरंच आहे मी.
मग?
आपण मारल्यावर.
हो ना.
मी मरलेच तुला कुत्र्यासारखा.
हा.
पण जाऊ दे ना, मरला. सॅमी शेटला खोकला. तुझे धाकणच होईल घालावे बघ.
करणी करताना लोक म्हणून.
करणी करणी आता तर लयच करतात लोक.
काही लोक आपल्यावर करणी करताना ते लोक आलेले आहे भोग भोगताना मला मजा आली आली बघून.
हा. ओ मला बी. तर गाईच, आम्ही आता गाडीत बसलो. आता कुठं कुठलं?
कुठं बसलो? रस्त्याने.
रस्त्यानं कुठं बसलो बाबा?
रस्त्याने पोचलो.
एकदा पण नाशिकला म्हणजे चुकलो तो इथे.
इकडं धरतो.
हा.
हा. हा.
त्या पोलीस आपल्याला सांगला.
हा.
मला काही खोकला संपना.
तुझा खोकला संपला.
ना संप, तू धर हात तुला धर.
जा, घे आता बोल.
हा, बोललो पहिल्या गाडीन 4 मिनिटाचा ब्लॉग बनवला, त्या बी मिनिट पकडला, ते बी मीच पकडू.
हा.
इकडे.
ऐक ना.
तुला काहीतरी बोलायचं म्हणा इकडे.
हा.
तू एअरफोन चार्जिंग मारायला घालतो, कोणाला फोन तर करीस ना.
अरे, मोबाईलला आवाज कमी येतो म्हणून इयरफोन घेतो.
मग दुसरा फोन घे ना याला विकून.
नको.
नको कला.
तो लक्की माझा.
कुठला यो?
मग?
कुठला? 12?
12.
हा, घरा नसला ना चार्जिंगला लावल्यावर आपला मोठा आयफोन आण. 12 12 ना मला मोठा आयफोन आण, लय मोठा तुझा 12.
<laughs> ते दीदीला जे ना ब्लॉग मध्ये आता.
हा, ते काय खाऊ बिऊ दाखव, खाऊ बघ कवर आणले दीदीला.
हे बघ, आवरा खाऊ आणले आणि दीदी एकटीच बसली माग.
तिला सगळं पुरे येते, येत नाही ती.
मला चौघांना कशी जागा इथे खायला ठेवले, मग हे खायला केलं जागा ना ना.
बोल ना.
तू हसत नका, तुझं हसत डेंजर आहे.
माझा असं डेंजर.
तुम्ही नसलेसी ना तर आवरा हसल्यास ना. तुम्ही नसलेसी ना सामी, आवरा हसल्यास ना, लयच हसल्यास.
मग हसू दे ना आता पण.
तर आता हसणार ना माणसांच्या समोर. एकदा मी म्हणजे मी रेनबो स्कूल होतो ना मंदी, तेव्हा म्हणजे मी असंच म्हणजे बोलायचं काही बी नाचायचं, तर बाबा भाईने आवरे हसायचे जवळ घेतली.
तुम्ही कॉमेडी केल्यावर हसणार नाही काय?
नाही.
मग?
तो असं कसं दिसत?
कसं फोडेल?
इथे बेल्याने साईडला.
आता त्याला काय करायचं?
काय करशी इब, आम्ही एक तर नाशिकला म्हणजे रस्ता चुकलेलो, लय भारी हॉटेल.
रच्चे ना? एक लय भारी हॉटेल आहे ना.
आता लागतील बघ ते.
ते रच्चे पेटन लय भारी हॉटेल.
पण आता ना पेटत ते, कारण की आता दुपार नाही.
हा.
किती वाजलं बघ.
11 वाजले.
11 वाजले का?
हा. ते दीदीशी बोल ना, तिला पण शिकव ना ब्लॉग बनवायला, कसं ब्लॉग बनवायचं. लाजतं का नाही लाज?
मी काय लागतं, तू लागतस.
अरे तू लाज आहेस.
तू लाज आहेस.
हे बघ, भारी हॉटेल आहे बघ. हे भरलेला पूर्ण पाण्यान ते दिवशी.
कया?
आवऱ्या पिशव्या बिशव्या होत्या ते हॉटेलमध्ये रास.
ओके, अख्खं वायात गेले असेल ना मग.
आम्ही गेलतो ना.
नशीब माणसानं गेली वावत.
ती बघ असते बघ ती.
चष्मा काढून ठेवले.
नंबरचा आहे का बरं?
नाही नाही.
नाही, नंबरचा कसा, नंबरचा असं नसतं, नंबरचं वेगळं असतं.
हा.
दीदी काही बोलतच नाही ती.
बघायला टीव्ही वगैरे बघायला.
हा?
बोलतच नाही ती दीदी. तू सांग बोलायला.
बोल का बोल.
तू सांग ना बोलायला.
बोल काहीतरी. हा, मी सांगू ब्लॉग, ती बी ब्लॉग बनवतो पण ती जास्ती ना बनवी, मी बी कमी बनवतो, शाळेत जातो म्हणून.
हा.
सॅमी बी शरीर आमचा जिमला जातो, तो बी ब्लॉग कमी केला ना त्यांनी.
रोज जिमचं टाकू.
टाक ना मग, फेमस होशील ना.
हे बघ खायला बघ कवर आणले ते बघ.
तू खा ना, तुला खायचं आहे ना?
नाही, मला नंतर तू काय तुला काय खायचं ते?
घे ना, घे ना, पण ह्याच्यामध्ये पण
त्याला मी एक चिप्स आणलेले पट्ट सॅमी शेटला.
एकच आणले का?
नाही, दोनच. एक एक गाडी खालास ना.
नको करू, राहू दे नंतर. हा.
अय्यो अय्यो अय्यो, गाडी कोसळली. दीदी काहीतरी बोल आता. दीदी लय लाजते.
दीदींच्या पप्पाला दाखव, गाडीमध्ये कोण कोण आहे सगळ्यांना दाखव.
जे नाना डॉक्टर झाले.
मजा घे ना.
तर नाना डॉक्टर झाले.
नमस्कार दादा, नमस्कार दादा, नमस्कार.
हो, तुम्हाला.
नमस्कार, बरं आहे ना?
हा, बरं आहे. तुम्ही कसे आहेत?
मजेत.
इंग्लिश बोलायलाच लागेल ना थोडी.
हा, बोल.
शुद्ध शुद्ध बोलायला लागेल.
बोल, बोल ना इंग्लिश.
इंग्लिश बोलता नाही काका. तुम्ही आता घेणार होते लय मोठी गाडी.
घे ना, काकाला घे.
काका, तुमचं लग्न झाले का?
झालंय ना.
काकाला तुझ्याच एवढी पोरगी पण आहे. ती मम्मा सांगते ना, ह्याच्यापेक्षा लहान आहे ना ती म्हणजे.
तुम्ही किती वर्षाचे आहेत? तुमचे वय काय आहे, जरा सांगा ना.
आता तर एकदम 4 वर्षाचा आहे, तुझ्यावर एक वर्षाने मोठा.
कोण?
मी.
तुम्ही 4 वर्षाचे आहेत?
हा.
बापरे, मोठे कसं दिसतात.
आता काय, मी खाऊन पिऊन मोठा झालो ना.
काय खाता बरं?
काय खाता? मला बी द्या ना, मला बी मोठं व्हायचं.
तुला मी मोठा व्हायचा तर मग चल माझ्या जोडीला खायला.
काय खायला?
मावरा.
मावरा खाता तुम्ही?
मग.
असं सांगलं असतं तर मी चालू केली असतं, पण मी मावरा खात नाही.
केव्हा करशील तू चालू?
मी खाता, पण शाळेत चालवलं ना, ते नेले असता.
असं पण आहे काय?
पहिल्याच दिवशी चिकन नेलता.
परत टीचरने नाही घेतला.
टीचर कशी गेली? टीचर बोलली, टीचरने मारले असता, पण टीचरच्या हातात वाचलो मी.
मग टीचरला द्यायचं ना, सांगायचं ना, आमचं चिकन खाऊन बघा बरं. हा?
टीचर चिकन खाते जरा. टीचर आमची पहिली जाडी होती.
मग आता?
आता मी तशीच आहे, पण आता मी दुसऱ्या शाळेत जाते ना.
त्याला आपल्या भाकरी द्यायच्या, आपल्या भाकरी खाल्या मग बरोबर ते तुला मारणार नाही.
कसे मारणार नाही टीचर आमची. म्हणजे लाशी दिवशी म्हणजे पेपर होता ना हिंदीचा.
हा?
दे हंडी होती तेव्हा. तर आम्हाला असं मारलं, स्केल शालेच मारलेला.
का, तुम्ही काय केलं?
आम्ही काय नव्हतं केलं, सगळ्यांना मारला, कोणीच काही नव्हतं लिहिलं.
याला पोरीने बी मरलेला.
शाळेत काय पोरीने मारणं आवड नाही.
आउट नाही.
अलाउड नाही सर.
अलाउड नाही, हा हा हा.
तुमच्या शाळेत होता का?
हा.
तुमच्या शाळेत होता का?
रामच्या टायमाला लय मारामारी व्हायची.
मारामारी व्हायची?
हम्म.
तलवार ना, मग मारामारी होती.
हम्म.
स्कूलमध्ये मुलींना अलाउड नाही ना मारायचं, मग मुलांना बघ कसं आहे. टीचरला माहीत, टीचरनी ठेवली.
टीचरनी ठेवले नाही का? सांग ना, कशी चपलीचा दिलता तुझे?
पण जाऊ दे, ती वाचली माझ्या हातात. तिला माहित आहे ना कसं मरलं असता.
कसा?
केस ओरले असते अशी, घोडा कसा उडते तसं मरलं. टीचरला नाही, ते पोरीने मारली ना तिला.
शाळा सुटल्यावर भेटली ना तुला ती?
ती गेली.
हा?
तिची ओस आली.
हा?
नेमकी सॅमीला.
हा?
सॅमी बोलला, हमारे बोलते लड़के ने मारा नहीं ना तो तू जा म्हणजे
हा, बोल, बोल.
तू गेली असती बोलत. बोललास काय तू?
हा.
एक पोरीला आणली असती, तिला सांगले असता केस पी आणि असं मार, लई डोकं फिरलेला असं. तर गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इथं. सगळे आता डान्स करायला रेडी आहे ना. नाना चष्मा घालून काय करता?
चष्मा घालून थोडा फ्लेक्स मारतो ना तुझ्या ब्लॉग मध्ये, फेमस झालो तर.
इथे बघतान हे डान्स करतान ते पोरा. मी बी डान्स करता, पण सॅमी बोलला ब्लॉग बनव, बनवलंच लागेल ना. सॅमी, ये धर आता, मग जरा डान्स करायचा आहे ना. तू जवळ काय येतेस? हा.
जावा डान्स कर.
तर गाईज, आता यांच्या मंदिर आल्यावर, कुठलं मंदिर?
हनुमंताचं मंदिर आहे. हनुमंताचं मंदिर आहे. जा आतमध्ये दाखव आता बरं, इथं कॅमेऱ्याची पूजा कर.
हो ना, दाखवत ना, ते दाखवतच ना. तर गाईज, आता अगरबत्ती लावतान.
अगरबत्ती लावताना कोणाला लावता?
हनुमान देवा. बघा, इथं कृष्ण बी आहे. कृष्ण नाही काय?
प्रभू श्रीराम आहेत ते.
हा, तीन तीन. तर आता काय आमचं गणपती बाप्पा आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. इथं ट्रॉफी आहेत याच्या पल्लून.
तुमच्याकडे आहेत ना ट्रॉफी अशा?
आमची तर अख्खं घरच भरले ट्रॉफ्या. तू साईड घे.
हो, साईड.
कौशनचे बोलतो मला ब्लॉग मध्ये घे. घेतलं बस. लाजत आता. या घाबरतान. हे लाजतान गौऱ्या.
आम्ही नाही लाजत, तू
तू लाजत. हाय. हाय. सॅमी. टेम्पोली. ही बघा गँग आली.
टेम्पो आले का?
कौरी माणसात गाडी. हॅलो कर. कॅमेरा कुठं?
जा पाया पडून दे, चल.
कॅमेरा.
कसं पाया पडता? इकडे मी पकडतो कॅमेरा.
तर गाईज, आता कपडे घातले आणि शाळेत आहे, नानाने सांगितलं. नाना.
बघ ना काय टाकशील तर बॅकग्राऊंडला.
येडं झालं नाना. ए, ते रे तुला काहीतरी सांगतो.
मग नाही, नाही, नाही. म्युझिक टाकायला
तू लाजतं, पोरींचं कपडे घालतं.
हा, म्युझिक टाकायची सुरुवात करेल गाण्याची.
पोरींचेच आहेत ते.
हे नानाने सांगितलं असं.
ते पोरींचं का नाही आणल्या?
मला नाही नाना. तो बिझी होतो. माझं मला सांगलं असं फोनवर
ही बघ. झाली पोरींचं कपडे घातल्या बघ.
मला ते सांगलं.
पोरींचे आहेत.
पोरांचं आता डायरेक्ट हे सांगतं पोरींचं.
आपले कपडे आणले सर, मी घालून नसेल घालत.
हो ना.
अरे भारी कपडे यांचे बी भारी कपडे.
हो ना.
इंग्लिश मध्ये मग पण इंग्लिश मध्ये.
चालेल जे.
तर गाईज, लय शूट झाला आमचा सकाळपासून. हा सॅमी, किती वाजलं?
7 वाजले, 6:45.
6:45 वाजलं. ई दीदी, ही त्यांची मम्मी बघा कशी ओव्हर ऍक्टिंग करते लराची. तिथं मेकअप बीपअप केले.
पण सिक भरलेला माणूस आवर मेकअप करून बसत का?
का बोलता?
सिक भरलेला माणूस आवर मेकअप करून बसत. तिकडे बाय, तिकडे बाय, तब्येत नाही बरी.
ती बघ, ती पोर ना, तिला देवी दाखवतील नंतर आता, पण ती अशी म्हणजे आता बोलू नाही शकत.
आणि
ना माहित मला.
शालेंची पोर दोन शिंद्या बंदी आहे तिची.
मी बी होता शाळेचा पोऱ्या. हे नानाने सांगलेला समोरचे.
हे झाला रिक्षा.
त्यांना आम्ही सकाळपासून आलो, एकच जागेवर ते झोपले, एकच जागेवर, आणि फोन वर बोलतोस. ऐ ऐ सॅमी.
काय करायचं मी दादाने पूर्ण दिवस?
अख्खे दिवस फोनवर दाबत. कामाचा फोन असतात ना, बरोबर ना? एअरफोन घालून मस्त फोनवर बोलत होता. हे पोरांचं तुमचं का चाललंय? हे पोराला शिट्टी वाजवायला सांगतो, वाजवशील का रे? हो. मागे हो, तुला दाखवता.
Hidden talent.
हा, वाजव.
Hidden talent, hidden talent.
बोलता.
Hidden talent बघितला ना कसं काय?
अने ए वा, वाजून दाखव वापस वापस, भारी वाजवतस. कसं वाजवतो त्यांना माहिती. सॅमी, इकडे बघ कसा शिट्टी वाजवतोय ह्यो. वाजव रे, सॅमीला दाखव. अख्खे गावाला आवाज जातं.
अशी वाजवतो बघ, बघ तो कसा वाजवतो.
दाखव अशी अशी.
अरे वाजवीत राहायला सांग ना मला.
वाजित राहा रे. डेंजर पोलीस हवालदार.
सांग, सांग. असं वाजवीत राहायला सांग ना, ट्रॅफिक हवालदार सारखा.
नाही, त्याची कसं दुखतं नाही.
असा क्रिक, क्रिक, क्रिक वाजवायला सांग.
ए, वाजवत वाजवशील का? हा, हो बोलते, वाजव.
वाजव.
अरे एकदाच वाजवते तू, त्याला सांगत वापस म्हणजे वाजव असा वाजवत राहायचा. वाजवत राहशील का? हा, वाजवत राहा मस्त. कॉम्पिटिशन भारी आहे, भारी डेंजर आहे. नाना, काय करत?
बरं आहे ना?
बरं आहो, तू कसास?
मजे.
नानाने करले दुपारा जाऊ.
वाघ आले, वाघ आले.
चुप बस. ब्लॉग चालू आहे ना. पनवेलला वाघ आले का? कल्याणला आले. मग लंगरला ती शूटिंग केलेली, तिलाही व्हायरल केली. काय बोलत?
शेतीवाला पुन्हा व्हायरल.
यो नाना बोलतोय, बोलतो बोलतो वाघाला शिवा दे बोलतो. बरं शिवा ना देणार, बरं मी शिवा ना देत आता. हा, यांचा बस झाला. हॉस्पिटलला का नाना? नाना हॉस्पिटल. हा चल. तर गाईज, आता त्या शूट पॅकअप झाला. हे नानाशी आम्ही सकाळी लुडो खेळत होतो ना, ते याने मला आवरे मोठी कॅडबरी दिले.
हा. कुठे ठेवले कॅडबरी?
गाडी.
गाडीन ठेवले.
तर मी नंतर ब्लॉग मध्ये ब्लॉग नंतर घरा गेल्यावर एंड करू.
हा. आणि आपल्या युट्यूब चॅनलचं नाव काय यांचे आता?
Palghar music production.
Palghar.
Palghar.
Production.
Palghar music
music production. हा.
डेंजर नाव पाल.
येईल येईल, नंतर येईल, नंतर येईल. कसं वाटलं तुला गाणी?
मस्त वाटलं.
शूट कसं?
मस्त.
हा.
मित्र तुझं कसं काय?
मित्र कसं नवीन?
मस्त मस्त.
माझे तुला भेटायला येतील का तिकडं?
येतील यो बोलले.
हा.
फोन करीन तिकडे.
अरे आवरे कोपऱ्यान कुठे नेशील लग्नाला? तिकडं गावाच्या बाहेर जाव, पण नवरी कुठे असेल तिकडे लगीन लावायला जाव.
त्याला पोर बघशील ना तुमच्या का?
आमच्या इकडे कशी बघ, आमची तर भांडणं
कसा वाटला तुला? चांगला वाटला ना?
बाय बाय.
ए चला, बाय बाय. ए चल चल, काय असेल तर सांगता तुला. हो.